चला मित्रांनो, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण पशुधन पर्यवेक्षकची या ठिकाणी तयारी करतोय आणि त्याचे तांत्रिक प्रश्न घेतोय. या ठिकाणी हे सेशन क्रमांक चौदा आहे. निश्चितपणे तुम्हाला अजून पुढे घेऊन जाण्यासाठी मदत करेल. बघा, तांत्रिकचे बेसिक मी टाकलेले आहेत, तांत्रिकचे पुढचे सराव पेपर मी टाकतोय. तुम्हाला काही जणांना काही जणांचे मला मेसेज आले की बेसिकमध्ये अजून काही घेण्याची गरज आहे का, तर तुम्हाला जो टॉपिक वाटेल, मला तर मी जे जे महत्त्वाचं आहे ते ते टॉपिक्स मी घेतलेले आहेत. तुम्हाला काही वाटत असेल की या टॉपिकवर अजून लेक्चर घ्यावेत तर तुम्ही मला मेसेज करू शकतात. हा नंबर आहे व्हॉट्सअपला. निश्चितपणे मी त्यावर विचार करेल, त्यावर कंटेंट बनवून तुमच्यासाठी ते सेशन घेईल. सुरुवात करूया. पन्नास प्रश्न या ठिकाणी आपल्या समोर आहे. आजचं सेशन महत्वाचं आहे. वही पेन घेऊन बसा. तुम्हाला जे माहीत नाही ना ते नोट डाऊन करा. जे माहीत आहे त्याचे काही विषय नाही, पण जे माहीत नाही ते बरेच नवीन मुद्दे तुम्हाला या ठिकाणी शिकायला भेटतील. देवणी ही गाय, ही गायची जात कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? बघा, देवणी म्हटलेले आहे. देवणी महाराष्ट्र, गुजरात, पंजाब, राजस्थान. देवणी जातीची गाय, देवणी म्हटलं की महाराष्ट्र. देवणी जातीची गाय महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. आता सुरती कोणत्या राज्यामधली म्हैस आहे की जिथे ती जास्त प्रसिद्ध आहे? गुजरात, महाराष्ट्र, पंजाब, बिहार. आणि हे उत्तर द्यायला सोपं आहे. सुरत हे गुजरातमधलं ठिकाण आहे, त्यावरूनच त्या भागात मुख्यत्वे यांचा आढळ आधी असल्यामुळे किंवा जास्त असल्यामुळे हिला सुरती. पण बघा, सुरती म्हशीची जात आहे, देवणी ही गायीची जात आहे. ती जात कशाची आहे असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. पुढे खडक्या हा शब्द कोणत्या प्राण्यासाठी वापरला जातो? बघा बरं, खडक्या बैल, म्हैस, घोडा, बकरी. खडक्या कोणासाठी वापरला जातो हे शब्द? इंटरेस्टिंग आहे. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खडक्या हे बैलासाठीच एक नाव आहे. बैलाला खडक्या असं सुद्धा म्हटलं जातं. पुढे टी एम आर ही आहार पद्धत आहे एक. काय असते टी एम आर म्हणजे? याचा फुल फॉर्म तुम्हाला माहित आहे का? Total mix ration, typical meal ratio, total meal ratio, traditional mix ration. बघा, तुम्हाला विचारलंय टी एम आर पद्धत. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. टी एम आर म्हणजे काय? टोटल मिक्स रेशो आपण त्याला म्हणतोय. काय म्हणतोय? टोटल मिक्स रेशो म्हणतोय. टी एम आर असं आपण त्या पद्धतीला म्हणतोय. पुढे गायीमध्ये दूध उतरवण्यास कोणता हार्मोन कारणीभूत आहे? गायीला जे दूध येतंय ते कोणत्या हार्मोनमुळे येतंय? F S H, L H, oxytocin, progesterone. बघा बरं का, आता हे याच्या आधी आपण बऱ्यापैकी चर्चा यावर झालेली आहे.
पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आणि त्या हार्मोनबद्दल तुम्ही याच्या आधी ऐकलेलं असणार आहे. ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन जो आहे हा मग ते त्या ठिकाणी इतरही बरेचसे कार्य करण्यामध्ये म्हणजे दुधासोबतच इतर जे कार्य आहेत त्या ठिकाणी सुद्धा तो मदत करणारा हार्मोन आहे. पुढे फोडर म्हणजे काय बघा, धान्य, हिरवा चारा, दूध, लोकरी, कशासाठी हा शब्द वापरला जातो? सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा, काय जो हिरवा चारा असतो ना त्याला ही कन्सेप्ट आपण वापरतोय. पुढे डुंग म्हणते म्हणजे काय बघा, डुंग म्हणजे मित मूत्र, विष्ठा, पाणी, आहार. हे पशुधना संदर्भातले महत्त्वाचे शब्द आहेत. थोडेसे काही इंग्लिशमधल्या कन्सेप्ट आहेत त्या वापरले जातात, ते आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे. जी विष्ठा असते ना त्यासाठी हा शब्द वापरला जातो जनावरांची किंवा पशुधनाची. मेंढी पालनाला आम्ही इंग्रजीत काय म्हणतो बघा बरं, goatry, sheep rearing, poultry, pig farming. आता इथे काटाकाटीचा विषय. गोएट्री म्हटलं की तुम्हाला लगेच कळायला पाहिजे अरे बकऱ्यांसंदर्भात असणार आहे. पोल्ट्री म्हटलं की कोंबड्या संदर्भात असणार आहे. इथे पीक म्हटलं की डुकरा संदर्भात असणार आहे. आणि मग मेंढीला आम्ही शीप म्हणतोय. शीप रिअरिंग हा शब्द या ठिकाणी आहे. काय शीप रिअरिंग असं म्हणतोय आम्ही. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुढे जातो. अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचंय, ज्यांना पशुधन पर्यवेक्षकची तयारी करायची त्यांच्यासाठी. या ॲपवर तुम्हाला बॅच भेटेल. सध्या नवरात्र ऑफर चालू आहे. देवी एकशे पन्नास हा कुपन कोड तुम्हाला अप्लाय करता येईल. दीडशे रुपये त्या ठिकाणी आणखी तुमचे त्या फीसमधून कमी होईल. देवी एकशे पन्नास आणि साठ टक्के डिस्काउंट सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी आहे. पशुधन पर्यवेक्षकची ती संपूर्ण बॅच, तांत्रिकसह सगळा अभ्यासक्रम या ठिकाणी यामध्ये अवेलेबल आहे. पुढे जाऊया आपण. पुढचा प्रश्न, ड्रॉट ब्रीड याचा उपयोग कशासाठी होतो बघा. ड्रॉट ब्रीड म्हटलेलं आहे. दूध, ओढाई, मांस, लोकरी, ड्रॉट ब्रीड कशासाठी वापर आम्ही करतोय? नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. काय ओढाईसाठी ड्रॉट ब्रीडचा वापर या ठिकाणी केला जातोय. गायमध्ये हेपर या शब्दाचा अर्थ काय बघा. अजून पिल्लू न जन्म दिलेली गाय, म्हैस, बैल, जुनी गाय, नवीन नवीन कन्सेप्ट आहेत. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ज्या गायीने अजून पिल्लू दिलेलं नाहीये तिला गावाकडे ते कारोड वगैरे असे म्हणतात आमच्या भागात. तुमच्या तुमच्या भागात काय माहित नाही मला. आता आपल्याकडे जसं म्हणजे आपण बॅचलर वगैरे असे शब्द वापरतो ना, त्या पद्धतीचा हा शब्द आहे. ओके, आता किड, हा शब्द कोणत्या प्राण्याच्या पिलासाठी वापरतो आम्ही? बकरी, गाय, म्हैस, मेंढी. तुम्हाला किड म्हणजे सगळ्यांचेच बालक असतील का? पण एका विशिष्ट प्राण्याच्या पिलाला किड असं आपण म्हणू शकतो. वेगवेगळ्या प्राण्यांच्या पिलांना वेगवेगळे नामाभिधान आहेत आणि ते जे बकरीचं पिलू असतं त्याला किड असं म्हटलं जातं, बकरीचं पिलू. पुढे काप हा शब्द कोणत्या प्राण्याच्या पिलाला वापरला जातो? बघा, पिलांसाठीचे शब्द तुम्हाला माहित असावे. बकरी, गाय, म्हैस, मेंढी, डुक्कर, काप. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि जे गाईचं पिलू असतं त्यालाही ते तसं म्हटलं जातं, किंवा म्हैशीचं पिलू जे असतं त्यालाही तसं म्हटलं जातं. पुढे कोलेरा हा रोग पक्षामध्ये कोणत्या कारणामुळे होतो आहे? बघा, पक्षामध्ये होणार रोग virus, bacteria, protozoa, helminths. Cholera, आपण कॉलरा म्हणतो मला आपल्या आपल्या मानवा प्राणीला, इकडे थोडंसं कोलेरा असा तो शब्द आहे. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तो बॅक्टेरियामुळे होणारा, सूक्ष्मजीवामुळे होणारा पक्ष्यांमधला रोग आहे. पक्षी आणि प्राण्यामधला फरक आपल्याला माहिती आहे. वॉलोविंग, बघा वॉलोविंग ही सवय कोणत्या प्राण्याची आहे? वॉलोविंग गाय, म्हैस, बकरी, घोडा. चौदा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बघा वॉलोविंग म्हणजे म्हैस, वॉलोविंग म्हणजे म्हैस. पुढे किडिंग म्हणजे काय? बकरी पिल्लू देते त्याला किडिंग म्हणणार, गाय पिल्लू देते, मेंढी पिल्लू देते, डुक्कर पिल्लू देते. किडिंग हा शब्द कशासाठी? पंधरा नंबरचा प्रश्न आहे आणि मला वाटतं उत्तर तुम्हाला सापडलंय, कारण आपण बकरीच्या पिलाला किड म्हणतोय आणि त्याला जन्म देण्याची जी प्रोसेस आहे त्याला किडिंग असा शब्द आहे. ओके, तर ते आपलं माहित असलं पाहिजे. पुढे जातोय मी, डुकराच्या पिल्लाला आम्ही काय म्हणतोय? बघा डुकराच्या पिलाला काय म्हणतोय? पिगलेट, किड, लॅम्ब, काप. डुकराचा. हे इंटरेस्टिंग आहे, पशुधनामध्ये या गोष्टींचा अभ्यास असावा, तुम्हाला याचा फायदा होणार आहे. पिगलेट, आता पिग म्हणजे डुकर आणि त्याचं लेट, पिगलेट असा तो शब्द आहे. पुढे जातोय आपण, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. लॅम्ब कोणत्या प्राण्याच्या पिलाला म्हणतात? बघा लॅम्ब, आता याचा तुम्हाला इंग्रजी व्याकरणात सुद्धा फायदा होईल, तिकडे सुद्धा पिलांवर काही वेळेस प्रश्न आलेले. गाय, म्हैस, मेंढी, बकरी, लॅम्ब. पिगलेट पाहिलं, कीड पाहिलं, आता लॅम्बची वेळ आलेली आहे. लॅम्ब म्हणतोय आम्ही मेंढीच्या पिलाला. गायीमध्ये कॉलिक हा आजार होतोय, कॉलिक, श्वसन, पचन, मूत्रपिंड, हृदय. कोलिक हा आजार कशामुळे होतो गायीमध्ये? अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आला पाहिजे. कोलिक हा पचनामुळे होणारा आजार आहे, पचन शक्ती संदर्भातला हा आजार आहे. हर्ड हा शब्द कोणत्या प्राण्याच्या समूहासाठी वापरला जातो? बघा हर्ड समूहाचे एक शब्द, पण कोणत्या प्राण्याचा समूह त्याला हर्ड म्हणायचं? गाय, म्हशी, कोंबड्या, कुत्रे, घोडे. ते आपण कुत्र्याला हाड म्हणतो ते वेगळा विषय हा. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे. इथे गायींचा कळप असेल किंवा म्हशीचा कळप असेल त्याला हर्ड असं म्हटलं जातं. पुढे जातोय आपण, फ्लॉक हा शब्द कोणत्या प्राण्यांच्या समूहाला वापरला जातो? फ्लॉक बकरी, मेंढी, गाय, म्हैस, घोडा, फ्लॉक. उत्तर द्यावं लागेल. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, फ्लॉक, फ्लॉक बकरीचा समूह किंवा मेंढ्यांचा जो कळप असतो त्याच्यासाठी फ्लॉक हा शब्द आहे. स्टॅबल, कोणत्या प्राण्याच्या गोठ्याला आम्ही स्टॅबल म्हणतो? आणि दुसरे पिग स्टे, दोघांचे उत्तर तुम्हाला एकाच झटक्यात आले पाहिजे. स्टेबल म्हणतो आपण, स्टॅबल, स्टॅबल हा इंग्रजीमध्ये सुद्धा तुम्हाला विचारला गेला प्रश्न आहे. एकवीस नंबरचा उत्तर द्यावा लागेल. हा जे घोड्याचा गोठा असतो त्याला तो शब्द आहे. आणि पिग स्टे म्हटल्यावर डुक्कर तिथे सहजपणे कळणारी गोष्ट आहे आपल्याला. पुढे शेअरिंग म्हणजे काय? बघा, शेअरिंग, शेअरिंग लोकरी कापणं, शिंग कापणं, दूध काढणे, खूर कापणे, शेअरिंग. इंटरेस्टिंग, बरंच नवीन शिकायला भेटतंय. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जे लोकरी कापण्याची जी हे आहे ना क्रिया, त्यासाठी शेअरिंग असा शब्द आहे. गेट म्हणजे काय? जी I T, चालण्याची पद्धत, खाण्याची पद्धत, दूध काढण्याची पद्धत, पिल्लं वाढवण्याची पद्धत, गे it, gate. चोवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. आणि जी चालण्याची पद्धत असते पशूंची, त्याला या ठिकाणी हा शब्द प्रयोग वापरला जातो, शब्द वापरला जातो. पुढे जातोय आपण. लॅक्टा लॅक्टेटियन पिरियड, बघा लॅक्टेशन पिरियड म्हणणार त्याला, सॉरी माफी, लॅक्टेशन पिरियड, लॅक्टेशन पिरियड गायीमध्ये किती दिवसांचा? बघा लॅक्टेशन पिरियड म्हणजे काय थोडक्यात गर्भधारणा कालावधी म्हणूया आपण त्याला. एकशे पन्नास, दोनशे, तीनशे पाच, चारशे आपलं झालंय, हा मुद्दा कव्हर झालाय आपला. किती किती दिवसाचा? तीनशे पाच दिवसाचा गायीमधला लॅक्टेशन पिरियड या ठिकाणी म्हटलंय. ओके, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. पुढे आपण जातोय मिल्क ब्रीड. बघा मिल्क ब्रीड म्हणजे काय? दुधाळ जात, ओढाई जात, मासाळ जात, संकर जात. बघा बरं का, दुधाळ, ओढाई, मासाळ, संकर. मला थोडं इथे जरा या उत्तरामध्ये कन्फ्युजन वाटतं, एकदा चेक करून बघा तुम्ही. तसं मी पुढच्या लेक्चरमध्ये सांगतो तीनशे पाच दिवसाचाच आहे का. हम्म हा मिल्क ब्रीड चोवीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. जी दुधाळ जात असते, आता मिल्क हा शब्द त्यांनी जरा वेगळ्या पद्धतीने लिहिला आहे, मिल्क असं वापरलं जातं. ड्युअल पर्पज ब्रीड. आता ड्युअल म्हटल्यावर आम्हाला ड्युअल सिम बऱ्याच गोष्टी, ड्युअल हा शब्द आम्हाला माहित झाला आहे. ड्युअल म्हणजे डबल, दोन उपयोग आहे. मग ते दूध आणि मांस, दूध आणि ओढाई, मांस आणि लोकरी, दूध म्हणजे दोन तर आहे हो, पण दोन कोणते? मुख्य दोन उपयोग कोणते होतात गाई म्हशीचे? सत्तावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मुख्य तर दूध तर असतं, ते दुधाळ प्राणी आहे ना, आणि दुसरं असतं मांस. दूध आणि मांस या दोन गोष्टी पर्पज, त्याला ड्युअल पर्पज म्हणतात. पुढे पोल्ट्री लिटर म्हणजे काय? बघा विष्ठा आणि बिछाना आहे, त्यामध्ये फक्त पंख आहे, फक्त अंडे आहेत, पाणी आहे. पोल्ट्री लिटर अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विष्ठा आणि बिछाना या दोघांना आम्ही पोल्ट्री लिटर असं म्हणतो आहे. पुढे यू एच टी मिल्क म्हणजे काय? बघा, यू एच टी मिल्क आम्ही कशाला म्हणतोय? Ultra high temperature milk, ultra hard type milk, ultra healthy tonic milk आणि ultra heat treat. U T H दुधाबद्दलची ही संज्ञा आहे. यू टी एच म्हणजे काय? एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. यू टी एच म्हणजे अल्ट्रा हाय टेम्परेचर मिल्क, जे अत्यंत तापवलेलं आहे असं दूध, त्याला यू टी एच म्हणतो. पाश्चरायझेशन पद्धतीचे जनक कोण? आता हा विज्ञानामध्ये सुद्धा आपण जनरल सायन्समध्ये बघितलेला प्रश्न आहे. पाश्चरायझेशन बघा, लुई पाश्चर हे जनक आहेत, व्हॅन लिओनहॉक आहेत, जोसेफ लिस्टर आहेत, एडवर्ड जेन्नर आहे. पाश्चरायझेशन माहीत असलं पाहिजे. तीस नंबरचा प्रश्न आहे. आणि लुई पाश्चर नावातच पाश्चर. ऑक्स, ऑक्स म्हणजे काय? बंध्याकृत बैल, म्हैस, जुनी गाय, मेंढा, ओ एक्स. आपण लहानपणापासून ऐकत आलोय, पण त्याला जरा वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी विचारलं गेलं आहे तुमच्या समोर. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, त्याला बंध्याकृत बैल असं म्हटलं जातं. पुढे फोयल, हे कोणत्या प्राण्याचं पिल्लू असतं? फोयल बघा, गाईचं, घोड्याचं, डुकराचं, बकरीचं. बकऱ्याच्या पिल्लाला काय म्हणायचं, गाईच्या पिल्लाला काय म्हणायचं आपण बघितलंय. राहिलं काय? डुकराच्या पिल्लाला बघितलं आपण. तिघांचं तर माहित झालंय तुम्हाला आता. पिगलेट माहित झालंय, कीड माहित झालंय, गाईच्या पिल्लाला काय म्हणायचं तेही माहित झालंय. घोडा, घोड्याच्या पिल्लाला फोयल असा शब्द आहे. घोडा, घोड्याचं पिलू. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गाईच्या दुधाचं स्पेसिफिक ग्रॅव्हिटी किती असते? बघा, गाईच्या दुधाची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी तुम्हाला विचारलेली आहे. एक पॉईंट झिरो पंधरा ते एक पॉईंट झिरो वीस, पुढे सव्वीस ते बत्तीस वगैरे असा एकदम लहानसा फरक आहे. एक पॉईंट पुढच्या पॉईंटमध्ये फरक आहे. ग्रॅव्हिटी बद्दल हा प्रश्न आहे. तेहतीस नंबरचा उत्तर देता आलं पाहिजे. एक पॉईंट झिरो सव्वीस ते एक पॉईंट झिरो बत्तीस. पिगरी हा शब्द कोणत्या व्यवसायासाठी वापरतो? बघा, पिगरी, डुक्कर पालन, मेंढी पालन, कुक्कुट पालन, बकरी पालन, पिगरी. चौतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा, डुक्कर पालन नावातच पिग आहे, चुकण्याचा विषय नाही आहे. रॅम, बघा रॅम, राम नाही हा रॅम. कोणत्या प्राण्याचा नर त्याला आम्ही रॅम म्हणतोय आणि कोणत्या प्राण्याचा नर त्याला आम्ही बक म्हणतोय. बघा, मेंढा, बोकड, बैल, घोडा ऑप्शन आहे. खाली डुक्कर, बकरी त्यात मिक्स आहे. पस्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय रॅम आम्ही मेंढ्याच्या नरास म्हणतोय रॅम, आणि बक कोणत्या नरास म्हणतोय? छत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, इंटरेस्टिंग आणि महत्वाचा. बक, बकरीचा जे नर असतो ना त्याला बक म्हणतोय आपण, बोकड म्हणतो ना आपण, त्यासाठी शब्द येतो बक.
पुढे जातोय, स्टॉल फीडिंग म्हणजे काय बघा बरं का. स्टॉल फीडिंग, गोठ्यामध्ये आहार देणे, चराईवर सोडणे, मोकळे सोडणे, फक्त पाणी देणे, स्टॉल फीडिंग. इंटरेस्टिंग. सदोतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर द्यावं लागेल. बघा स्टॉल फिडिंग म्हणजे फिडिंग म्हणजे तर आहार देणं, पण तो गोठ्यामधला आहार जो असतो त्याला स्टॉल फिडिंग असं म्हटलं जातं. गोठ्यामध्ये म्हणजे जनावरांना बाहेर कुठे मोकळं न सोडता जो आपण गोठ्यात जो आहार देतो तो म्हणजे स्टॉल फिडिंग. ड्राय मॅटर आहारामध्ये साधारण किती टक्के काय आवश्यक असतं ते चुकलं यांनी. चला हा कॅन्सल करू आपण, पुढे जातोय. प्रोटीन रिक्वायरमेंट गाईच्या आहारामध्ये किती असते बघा, किती पर्सेंट असतं, म्हणजे एकूण आहारापैकी प्रोटीन किती असावं गाईच्या आहारात, पाच ते सहा, दहा, बारा, पंधरा, अठरा, वीस, पंचवीस. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे काय, दहा ते बारा टक्के प्रोटीन जे आहे, प्रथिन जे आहे ते गाईच्या आहारामध्ये आवश्यक असतात, हे आपल्याला माहित असावं. पुढे जातोय मी. मिनरल मिक्सचर मध्ये मुख्यत्वे कोणते घटक असतात बघा. मिनरल मिक्सचर, आता मिनरल म्हणजे आपल्याला माहिती आहे जे काही आपल्यासाठी महत्वाचे घटक द्रव्य आहेत ते, मग त्यामध्ये काय काय असतं, कॅल्शियम, फॉस्फरस असतं, फक्त पाणी असतं, फक्त प्रथिन असतं, फक्त लॅक्टोज असतं. आता मिक्सचर म्हटलं म्हणजे काहीतरी मिक्स पाहिजे ना. चाळीस नंबरचा प्रश्न आहे. आणि मग त्यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस हे दोन घटक जे आहे ते मुख्यत्वे, हा इतरही असतात मिनरल. साल्ट लिक प्राण्यांना का दिला जातो बघा, साल्ट लीक म्हटलंय कॅल्शियम पुरवठा व्हावा म्हणून, सोडियम क्लोराईडचा पुरवठा व्हावा म्हणून, प्रथिन वाढवण्यासाठी, चराई वाढवण्यासाठी साल्ट लिक प्राण्यांना का दिले जाते. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि सोडियम क्लोराईडचा पुरवठा वाढावा म्हणून या ठिकाणी हे दिले जातं. पुढे व्हॅक्सिनेशन कशासाठी करतात हो? व्हॅक्सिनेशन लसीकरण. आता हे मानवातला असो किंवा प्राण्यामधला असो, विषय एकच आहे. रोग प्रतिबंध व्हावा, दूध वाढवं, प्रथिन वाढवणं, फॅट वाढवणं, व्हॅक्सिनेशन. बेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. रोगावर प्रतिबंध झाला पाहिजे, लस दिली आहे. ॲनेस्ट्रस म्हणजे काय? ॲनेस्ट्रस उष्णचक्र न येणे, पचन बिघडणे, दूध कमी होणे, खुराचा आजार. बघा बरं ॲनेस्ट्रस म्हणजे काय. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. उष्ण चक्र न येणे, ॲनेस्ट्रस म्हणजे उष्णचक्र न येणे, ॲनेस्ट्रस. पुढे जातोय. सायलेंट हीट कोणत्या प्राण्यामध्ये जास्त दिसते बघा. सायलेंट हीट या कन्सेप्ट आहेत, याच्यावर मी बेसिक लेक्चरमध्ये चर्चा केलेली आहे, ते लेक्चर तुम्हाला बघावे लागतील. त्या अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला पशुधन पर्यवेक्षकच्या बॅचमध्ये तांत्रिकच्या फोल्डरमध्ये भेटेल, ते सगळे लेक्चर बघून घ्या. गाय, म्हैस, बकरी, मेंढी, सायलेंट हीट सर्वात जास्त मॅक्झिमम कोणामध्ये, तर म्हशीमध्ये ती दिसते आहे. काप मॉर्टॅलिटी, काप मॉर्टॅलिटी ही टाळायची, त्यासाठी काय आवश्यक आहे? कोलोस्ट्रम, पाणी, फक्त गवत, लस. काप मॉर्टॅलिटी.
पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय म्हणतोय आम्ही त्याला, ते टाळायचंय, त्यासाठी कोलोस्ट्रम आवश्यक असते. कोलोस्ट्रम आपण त्याला म्हणतोय. पुढे जातो मी. पलेटेड फीड म्हणजे काय? पेलेट पेलेटेड फीड बघा बरं का, गोळ्यांच्या स्वरूपामध्ये आहार देणं असेल, द्रव स्वरूपामध्ये देणं असेल, फक्त हिरवा चारा म्हणून, फक्त कोरडं गवत म्हणून पेलेटेड फीड. सेहेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे, उत्तर द्यावं लागेल. पेलेटेड फीड गोळ्यांच्या स्वरूपात जो आम्ही आहार देतोय ना, पिल म्हणतो आपण गोळीला, इथे पेलेटेड म्हटलेलं आहे. ओके, फीड गोळ्यांच्या स्वरूपात आहार देणं. पुढे मूल हा संकर कोणत्या दोन प्राण्यांमध्ये होतो बघा. मूल घोडा आणि गाढव, बैल आणि म्हैस, बकरी आणि मेंढी, डुक्कर आणि रानडुक्कर, संकर आहे, दोन प्राण्यांमधला संकर आहे, तसंही होऊ शकतं. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय? घोडा आणि गाढवामधलं संकर आहे. घोडा आणि गाढव याच्यामधलं खेचर म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? खेचर, आम्ही ते केदारनाथला गेलो होतो तेव्हा ते खेचरचा अर्थ मला कळाला, त्यांच्यामध्ये पॉवर जास्त असते घोड्यांपेक्षा. हा हिन्नी म्हणजे काय? हिन्नी बघा, गाढव आणि घोडी म्हणजे कोणाचा संकर? गाढव, घोडी, घोडा, गाढवी, बकरी, मेंढी, म्हैस, गाय. हिन्नी कशाच्या संकराला आम्ही म्हणतोय? अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि त्या ठिकाणी गाढव आणि घोडी याच्या संकराला हिन्नी असं म्हटलं जातं. पुढे जातोय मी. रियुमेन मायक्रोफ्लोरा याच्यामध्ये काय असतं? जीवाणू, विषाणू, कृमी, नेमाटोड. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. रुमेन मायक्रोफ्लोरा यामध्ये असतात जीवाणू. क्रीप फिडिंग कोणाला दिले जाते बघा, क्रीप फिडिंग लहान पिलांना, मोठ्या प्राण्यांना, गर्भिणींना, म्हशींना क्रीप फिडिंग. इंटरेस्टिंग आहे, उत्तर देता आलं पाहिजे. पन्नास नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय क्रीप फिडिंग तुम्ही कशाला म्हणणार? क्रीप फिडिंग म्हणतो आम्ही लहान पिलांना जे दिलं जाते त्याला क्रीप फिडिंग असा शब्द आहे. तर अशा पद्धतीने पन्नास प्रश्न आपण बघितले. पशुधन पर्यवेक्षकची संपूर्ण बॅच तांत्रिक सह घेतोय, मराठी घेतोय, इंग्लिश घेतोय, जी के घेतोय, गणित बुद्धिमत्ता घेतोय, सगळं तुमचं परफेक्ट शंभर टक्के अभ्यास तुम्हाला करायचा असेल ना तर Abhyas Katta ॲप तुमच्यासाठी आहे. ॲपला प्रवेश घेतल्यावर या ठिकाणी तुम्हाला मेसेज करायचा आहे, तिथे तुम्हाला नोट्स भेटून जातील. ओके, म्हणजे तुमचा परफेक्ट स्टडी या ठिकाणी होणार आहे. हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.